रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करीन, नीट ऐका. रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करीन. माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे, मग असं सीएटी सेलनी माझे डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेरा समोर सांगा की ह्यात सीएटी सेलची चूक आहे.
CET सेलनी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले, ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत. त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेजला दंड होतो.
म्हणजे थोडक्यात सीएटी सेलनी डोळे बंद केले होते. मला चार का चार वेळा राऊंड द्यायला लावला सीएटी सेलनी, तोपर्यंत सीएटी सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघडे आहेत, यांनी मला चार वेळा फेऱ्या मारायला लावले ऍडमिशन. द्या बोलले ना, अहो लय व्यवस्थित बोलतोय.
दोन मिनिटं थांबा.
लेखी द्या बोलले, मॅडमला लेखी दिलं. मॅडम म्हटले मला लेखी दे, जर रिस्पॉन्सिबिलिटी काही असेल तर मी घेईन. मी लेखी दिलं, यांनी मला चार तास नाही मला आठ तास तिथं थांबवलं.
बरं का, इकडे करा, माझ्याकडे करा जाऊ, माझ्याकडे जाऊ.
त्यांच्याकडे करा.
हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात. याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही.
आणि सीएटी सेल आणि सीएटी सेल आणि सीएटी सेल आणि सीएटी सेल कडून चूक झाली.
सीईटी सेलच्या ऑनलाईन
सीएटी सेलनी काल ह्यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेजकडे, कॉलेज मध्ये सीएटी सेल कडे, सीएटी सेल मध्ये ऑथरायझेशन कॉलेजकडे.
असं यांनी म्हणू द्या, यांना म्हणू द्या.
यांच्या दोन्हीमुळं जो समाज इथं येतोय, ज्यांना कॉलेज करायचंय, तो अजून किरड्यावरती पडलाय फक्त यांच्या चुत्यापणामुळं. यांना स्वतःला काही कळत नाहीये. यांचं म्हणणं आहे की सीएटी सेल कडे जा, सीएटी सेल मध्ये कॉलेजकडे जा. यांचा काळा बाजार यांना कळेना काय चाललंय. तीन तीन लाख रुपयाला यांनी सीट विकले. तुमचे मेरिट लिस्ट दाखवा की या वर्षी तुम्ही किती मेरिटनी पोरं भरले. यांनी तीन तीन लाख रुपये माझ्या लोकांकडून से इथं मॅनेजमेंटनी भरायचे केले. ते माझं सीट काल यांनी मला सात वाजता सांगितलं की ऍडमिशन फुल झाले. तुझ्या बापाला दिलं तू काल ऍडमिशन, जर माझी प्रोसेस चालू होती.
असं बोलू नको मॅडम.
मी बोलू शकते.
पोलिसांना फोन करा, पोलिसांना फोन करा.
करा पोलिसांना फोन, करा पोलिसांना फोन, आत्ता करा. आणि माझा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
घेऊन